काळजातल्या देठामधला आटून गेला ओलावा, भेगाळलेला चिरा हा कशाने आता लिपावा.
मी आता आठवीमध्ये शिकत आहे. आज आपल्या शाळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिवस साजरा करत आहोत. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिवस. आज आज त्यांचा त्यांचा त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचे वडिलांचे नाव रामजी तसेच आईचे नाव भीमाई होते. त्यांच्या पत्नीचे नाव रमाई होते. आणि त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील मेहू या गावी चौदा एप्रिल चौदा एप्रिल एक अठराशे एक्याण्णव रोजी झाला. त्यांना त्यांना अभ्यासाची खूप आवड होती. ते रोजचे अठरा तास अभ्यास करत अभ्यास करत असे. त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. स्वातंत्र्य म्हणजे आपल्या आपल्याला एक नवीन जीवन जीवन दिले. त्यांनी आपल्याला एक आपल्या सर्वांना एक मंत्र दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नववीमध्ये शिकत असून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्याबद्दल मी काही तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. करून जीवाचे रान तिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, त्यांनी लिहिले भारताचे संविधान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार यांचे विचार विचारांचे स्मरण करण्याचा आणि त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे मुक्तिदाते होते. ते भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी आयुष्यभर त्यांनी आयुष्यभर समाजात विषमता, अन्याय आणि शोषण याविरुद्ध संघर्ष केला. त्यांच्या कार्याने आणि विचारांनी त्यांनी समाजात लोकशाही, सामाजिक न्याय आणि अन्याय याविरुद्ध लोकशाही, सामाजिक न्याय आणि आणि शोषण याविरुद्ध शोषण याची शोषण याची शिकवण त्यांनी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू होते. त्यांनी केवळ देशालाच नाही तर संपूर्ण जगाला समा समतेचा आणि स्वातंत्र्याचा संदेश दिला. डॉक्टर हेच नाही तर त्यांनी सांगितले की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांच्यामध्ये शिक्षण हीच खरी शक्ती हीच खरी शक्ती आणि समाजात आणि समाजात समाज परिवर्तनाचे माध्यम होय. हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून शोक व्यक्त करण्याचा दिवस नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवरती चालण्याचा आणि समाजात समानता आणि बंधुते बंधुता प्रस्थापित करण्याचा दिवस आहे. आपण सर्वांनी समाजातील भेदभाव दूर करून समाजात सकारात्मक बदल घडवूया. या महापरिनिर्वाण दिनी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम करते. जय भीम, जय भारत. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव निशा तानाजी संधी. मी नववीत शिकत आहे. आज तुम्हाला महापरिनिर्वाण दिनाबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. भार सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एक जन्म काय, हजार जन्म हजार जन्म घेतले तरी हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये अठराशे एक्क्याण्णवमध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांना लहानपणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लहानपणापासून शिक्षणाची खूप आवड होती. त्यांना वाचनाची पण खूप आवड होती. त्यांनी इंग्लंडमध्ये शिक्षण पूर्ण करून बॅरिस्टर होऊन भारतात परतल्यावर दलितांच्या उद्धाराचे कार्य हाती घेतले. त्यांनी अतोनात प्रयत्न करून दलि दलितांमध्ये त्यांनी अतोनात प्रयत्न करून दलितांमध्ये महा जनजागृती केली. महाड येथे चवदार तळ्याचे चवदार तळे खुले करण्यासाठी त्यांनी मोठा लढा त्यांनी फार मोठा लढा दिला. भारती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्व भार स्वतंत्र भारताची राज्यघटना स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिण्याचं लिहिण्या लिहिण्याचे महान कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून देखील ओळखले जाते. अशा या महामानवाला अशा या महामानवाचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण झाले. शेवटी मी एवढेच बोलीन की दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते गरीबच पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
खरं म्हणजे माणसासाठी संविधानात तुम्ही कायदे केले, कायदे लिहिले योग्य आणि त्यामुळेच बहुजनांचे उजळले भाग्य. बघा, माणसासाठी संविधानात तुम्ही कायदे लिहिले योग्य आणि त्यामुळेच बहुजनांचे उजळले भाग्य. क्षितिज झाली जनता रंजली गांजली आणि महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेब यांना विनम्र अभिवादन करतो.
खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यापूर्वी व्यासपीठावर उपस्थित असणारे आजच्या सभेचे अध्यक्ष तेलवेकर सर, आमचे सहकारी आगरे मॅडम आणि तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भाषण केलं, भाषण करण्याचा प्रयत्न केला केला किंवा आपलं मनोगत व्यक्त करत असताना येणाऱ्या अडचणी त्यांच्या लक्षात आल्या. होतं तसं. मला आठवतंय ज्यावेळी हा माने ज्यावेळी भाषण करत होता त्यावेळी मला माझ्या आठवीतलं भाषणाचा उल्लेख मला आठवला. सेम अशाच पद्धतीनं मी देखील भाषण केलेलं होतं. सेम मला काही आठवत नव्हतं म्हणून त्याला मी पाठीमागणं म्हणलं की पाठांतर केले की हे ओरड होते. भाषणामध्ये मुद्दे आता आता मॅडमने मला अचानक सांगितलं, कारण का आपल्या शाळेची मुलुख मैदान तोप आज नाहीये. तुमच्या लक्षात आलं असेल मी कोणाला म्हणतोय, कारण का जंगम सरांचे विचार करतो, प्रत्येक विषयावर त्यांचा अभ्यास आहे, ते चांगल्या पद्धतीने बोलतात, तुम्हाला देखील माहित आहे. माझा अभ्यास तसा सगळ्यात कमी आहे, तरी देखील आज संपूर्ण भारतभर हा दिवस अतिशय उत्साहानं एक मोठ्या सणासारखा साजरा केला जातो. मी सांगलीत येताना स्टँडच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्या ठिकाणी देखील अतिशय उत्साहानं कार्यक्रम साजरा केला जातो. मी एक पाच मिनिटं त्या ठिकाणी थांबलो होतो. काही लोक अतिशय आपापसामध्ये चर्चा चालू होती आणि त्या ठिकाणी एक स्टॉल मांडलेला आहे विद्यार्थ्यांना. तो स्टॉल पाशी मी एक पाच मिनिटं थांबलो. स्टॉल पाशी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकांचा स्टॉल आहे आणि काही सवलतीच्या दरामध्ये असते, त्या ठिकाणी दिवसभरामध्ये तिथे विक्री केली जाते. फक्त पुस्तक विकत घेतलं म्हणजेच आपण त्यांना अभिवादन केलं असं नाहीये. त्या पुस्तकातला जो विचार आहे तो विचार आपल्या अंगी बाळगला पाहिजे. कारण का त्यांनी नेहमी सांगितले बघा, आपल्या भाषणामध्ये एक उल्लेख आला, बाबासाहेब काय सांगायचे, वाचाल तर वाचा. बघा, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व या तीन त्रिसूत्रीवर आपल्या भारताचं संविधान अधिरेखित आहे. खरं म्हणजे करत असताना त्यांनी सर्व जाती धर्माचा विचार केलेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण संविधान आपलं जगा जगा जगामध्ये जेवढी संविधान आहे त्या संविधानापेक्षा श्रेष्ठ संविधान म्हणून ओळखलं जातं. परवाच आपण मी तुम्हाला सांगितलं असे असंख्य कलम आहे, त्या कलमांचा आपण अभ्यास करतोय. तुम्हाला पण सांगितलं एक एक कलमाचा अभ्यास करा. खरोखरच विद्यार्थी मित्रांनो, असा माणूस न भूतो न भविष्य ते अशा पद्धतीचा आपल्या भारताला मिळालेला एक थोर रत्न आहे. कारण असंख्य रत्न आहे. आपण महात्मा गांधीजींच्या पासून बऱ्याचशा आपण जर आपण स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये अनेक युवकांनी देखील त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. सर्वांचा हातभार आहे, पण सर्वांना बांधण्याची मूठ, सर्वांना एकत्र सांधण्याची मूठ जर कोणी केली असेल तर आपल्या भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले आहे.
एका एकाच जातीसाठी, एकाच धर्मासाठी त्यांनी संविधान लिहिलं गेलेलं नाही. संपूर्ण भारताला बांधण्याचं काम केलं, सर्व राज्यांना बांधण्याचं काम केलं, सर्व जाती धर्मातल्या स्त्री पुरुषांना एकत्र बांधण्यासाठी त्या ठिकाणी संविधान लिहिलं गेलं. आणि ही फक्त किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. मी तुम्हाला जरा थोडंसं पाठीमागे घेऊन जातो. ज्यावेळी आपल्याकडे राजे राजवाडे होते, अनेक संस्थानिक होते, ते एकमेकाच्या साम्राज्यामध्ये जाऊन युद्ध करायचे. बघा, आठवते का तुम्हाला? लक्षात येईल तुमच्या. म्हणजे आपल्या भारतामध्ये अनेक संस्थानिक होते, अनेक राज्य होते, ते एकमेकाचं साम्राज्य हिसकावण्याचा प्रयत्न करायचा, संपत्ती हिसकावण्याचा प्रयत्न करायचे. पण ज्यावेळी आपण भारत स्वतंत्र झालो त्यावेळी देखील आपल्या आपल्यामध्ये काही राज्य समाविष्ट होण्यासाठी तयार नव्हते. ते तयार केलं गेलं, तो इतिहास आपल्याला माहित आहे. पण त्यांना एकत्र बांधणं देखील गरजेचं आहे. म्हणून संविधानाच्या पुस्तकामध्ये अशा पद्धतीनं भारताची मोठ बांधण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या असणारे जे असंख्य वकिलांची टीम आहे या सर्वांचं ते फलित आहे. आता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, त्यांच्या अनुयायी म्हणजे त्यांच्या वकिलाच्या टीमने केलं, पण तत्कालीन पंतप्रधानांनी देखील त्यांना स्वायत्तता दिली होती, त्यांना स्वतंत्र दिलं होतं. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने आपल्या देशाची बांधणी करायची असेल, कायदे करायचे असेल, त्यांना स्वतंत्र दिलं. म्हणजे स्वातंत्र्य दिल्यामुळे ते एवढ्या खोलामध्ये जाऊन त्यांनी संविधान लिहिलं. बघा, त्यावेळी मराठ्यांचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. नेहमी मी तुम्हाला सांगतो, त्यावेळी आपल्या संविधान लिहित असताना ज्या पद्धतीने आरक्षण दिलं गेलं त्या आरक्षणामध्ये मराठ्यांना आरक्षण देण्याची तरतूद होती, घातलेली होती, पण तत्कालीन काही लोकांनी त्याला विरोध केला, ते स्वीकारलं नाही आणि त्यामुळे ते तसंच ज्याला आपण म्हणतो की भिजत गोंगडं पडले, ते अजून देखील आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे अशा रीतीनं सर्व जाती धर्माचा विचार करणारा हा नेता, म्हणून म्हटलं की न भूतो न भविष्य, त्याचं कारण आहे की संपूर्ण जाती धर्माला योग्य न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. बघा, शिका संघटित व्हा त्यांचा विचार जो आहे, नुसतं ऐकलं वाचलं म्हणजे होणार नाही बाळांनो. त्यांच्यातला एखादा